हा शाबास, मदत करतो. बघ रे कसा. गोटू इकडे ये, इकडे इकडे. आम्ही सुरणाचे कोंब काढायला चाललोय.
तुमचं टिकाव कुठे? टिकाव.
टिकाव.
काव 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 म्हणजे आम्ही खेळायचो.
अरे टिकाव लागला का?
लागा नाही. चौकस होते.
दोनच म्हणजे एकच आहे.
एकच आपण हे असे डोळे आहेत ना,
मग आता ते चार आलेत वर ते.
कोण
ते डोळ्यांका इले ते.
तसं ना म्हणणार मी.
मग
दोनच येते मावशी.
अरे ह्यो मोठो आहे म्हणून माका वाटतं दोनच.
दोन एक जमला का?
जगतले माहिती लावले तर
होय तर ते पण मी लावलो पोळीवर. येदेत लावलेलं येदे झाले त्या यंदा.
बाळा नाही.
उषा मावशीन बघल्यानी पत्तो मावशीन बघल्यानी घेऊन गेले.
असं ना व्हिडिओ करतो गो.
आता काय करूया, काहीतरी गाव आहे मग कंटेंट. हे काल आपण ह्याच्यापेक्षा लहान होते ना विचारले ते.
मावश्यान सर्जरी ते नुसते कोळी दिले कोणते कसले असते काय माहिती.
हे चूर्ण ह्याची भाजी
हा
हो, आधी सुरणाची तरी होते की नाही ते होते.
भारी लागते. ह्याची पानांची भाजी मस्त लागता.
पाळा एका मकात गेली आहे.
कसल्या पानाची भाजी चांगली लागते?
हा, त्यातलं माका नाव माहित नाही. माका लय आवडतं असली भाजी.
मग
सुरणाची.
चुनाच्या पाल्याची.
सुरणाच्या पाल्याची भाजी छान लागते.
ते बारके बारके आहेत मावशी. ते पण इथे ना जगले. हे वेगळं त्याचं मोडलो तो.
आता ते पाळा पाळाने अडकले.
चिंड बन.
माका वाटलं दोन होत म्हणून.
चार हो.
चार पाच देडे काढते मी.
नाही ना, लहान असताना काढू नको. ह्यो काढू ह्याका एकच इलो.
हे कोण हे लहान असेल एकदम.
बाबू कुकू बाबू.
मावशी दोन दोन म्हणताना
ते खूप झाले ना रे.
5-6 होते.
ते माका वाटतं आजी ना ते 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 पुरले ना त्यांका इल्लेले होते.
कधी पुरले?
माझी बेटा 4 वर्ष झाली आता.
बापरे, पाचवे लागतो.
अशी भुसभुशीत माती पाहिजे प्रथमेश, आपण लावणार तिथे.
वळ करूची असता, तशी माती नसता.
ते बघ, ते भोगोळ केलंय ना तशी.
वळ म्हणजे बाहेरची माती आणून टाकून अशी करायची.
आणि ते किती दिवसांनी होतात, किती
वर्ष
ते पुढच्या
वर्षांनी?
लागतं, एक वर्ष लागतं.
ह्यो ह्यो पुढच्या वर्षी होतो.
संकरित दिले 4 महिने 5 महिन्यात होतात ते. हे गावठी आहे.
आजी बघता.
<laughs> आजी बघता.
हा तू माझं
आजी सीमा काय नाही बोलायची, तुम्हाला अडके होता आजीचा.
ती आता इली होती, काय आम्ही काय बोलली.
येता नामल्या चेतन आजी.
पैलवान इलो नाना मामा.
कशात?
अरे
मोठे येतात.
ह्यो मग टोको आहे बघ.
हा मोठा आहे रे.
आमका न्हान नेऊ गाव भाई.
दाखव थंय दाखव. ह्यो गेला तर तिचा दाखव.
कॅमेऱ्यावरती दाखवाय.
दिसला दिसला.
हे किती येते बाबू गो मेल्या कोंबार पाय देऊ नको परा.
कोंबर खोता दिलो.
अशी ना ओळी करून काढून दावा किती माहिती आहे, नंतर काढताना कळूनच ना खंय असं.
हा.
हे असेच झालं. हे रेडो पुरलो आठवत होता.
होय. हा? बाबू मीच होतो दोघा जण.
मावशी ना हो
ही लग्न केली बंड्या मामाची.
खड्डो मारलो आणि पूर्ण
होय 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 ह्याच्यावर उचललाच होतो.
लहान होतो, मोठं
<laughs>
बारके गो वासरू छोटा महिन्या महिन्या
वासरू होतोय.
कोणी तुम्ही दोघा जणांनी
2 महिने.
महिना झाला, महिना दीड महिना झाला त्याला.
तरी पण सोड.
हे मग दिसलं नाही ना, मग लावले का आपले ओळीवर मिळते.
म्हणजे तिथे अजून कंकण असतं खाली यात.
आज प्रथमेश मावशीकडनं आणलेले सुरण लावणार आहे, त्याच्यासाठी जागा साफ करतोय. खरं 4 दिवस झालेत सुरण आणून, पण पाऊस खूपच होता 4 दिवस, त्याच्यामुळे काय करता नाही आलं.
आज थोडी पावसाने सुट्टी घेतली, तेवढ्या वेळात म्हटलं लावून घेऊया.
ओळ करून लावणार ना?
हो, जमीन थोडी भुसभुशीत केली पाहिजे, म्हणजे ते मोठे होतात खाली. जमीन जर घट्ट राहिली तर मोठे होणार नाहीत खाली.
हा, खाली पोचले गेले पाहिजेत ना ते.
दगड मिळाला ना खाली. असं उंच करणार की
उंच उंच.
ए थांब. हे आमचं पार्सल आलंय. बाजू उठ. तो बघ, तो तिकडे काय करतोय खंजा. जा जा जा. तो बघ तुला मदत करायला आला.
उठ उठ, चल रे बाजूक राव. दांडो बसात बाजूक राव.
बघ रे कसा. गोटू इकडे ये, इकडे इकडे. <laughs> थांब थांब. कशी मस्ती चालू आहे त्याची. <laughs> थांब रे.
पिकाव बसत बाजूक राव.
जा, ती भाजी काय करते बघ जा.
बाजूक राव. खोटं मुद्दाम राहतो ते सर. बाजू राव. तू आता खाना द्यायचं नाही हा?
अरे गोटू उठ ना, उठ. पाणी आणू. हा.
पिकाव बसा बाजूक राव, बाजूक राव. पाणी आण, पाणी आण. नाव घालूया का? आंघोळ घाले, पाणी आण ते. थांब.
त्याला माहितीये, त्याला आंघोळ घालायची तुला तिथे वर घरात गेलं पाहिजे आणि तू जाणार नाहीस.
हा शाबास, मदत करतो.
मदत डोंबलाची केलेला इस्कून एका शिरडा लावूया, नाही तर इस्कून घालतो येऊन.
होय होय. खण बघूया, खण. तू पण खण. ला ह्याला अळी घालताना जसं उंच करतो तसंच करणार का जरासं?
हो.
रखा घातली पाहिजे ना?
लावताना घालूया खाली.
झालं ना आता ऑलमोस्ट?
होय, रखा घालूया खड्डा मारून. आणि
पण मी काय म्हणते, पाऊस पडणार तेव्हा जरा जरा ती माती खाली जाणार ना?
गेली ते एकदा घालायची जराशी वरती.
वर घालायला पाहिजे ना? ओके, आमचा वाफा करून झालाय, आता सुरण लावूया. आणली रखा?
हो, अजून आहे, अजून लागली तर आणि अजून.
किती आहेत कोंब?
7-8 आहेत.
मग एवढ्या ह्याच्यात पुरणार?
बघूया जेवढे पुरतं. दोन मोठे आहेत, बाकीचे लहान लहान आहेत. मग ते अजून ह्या बाजूला कुठेतरी मारूया सरी,
कारण ते वाढायला पाहिजे म्हणजे जागामध्ये ठेवायला लागेल ना?
हो, एकदम घन करून उपयोग नाही.
हम्म.
पाऊस येतोय का वाऱ्याचा आवाज येतोय?
ट्रेनचा आवाज येतोय. ते एकदम छोटे छोटे आहेत ना?
ते दुसरीकडे लावूया.
हां, ही मोठीवाली चार झाडं इथे लावूया. एक, दोन, हा हे एक, तीन. ह्याला अजून दोन तीन आहेत रे छोटे छोटे.
ते येतात त्याला खाली ह्याला.
पण मग त्याला सुरण नाही धरणार.
काय आयडिया नाही मला पण तेवढी.
ये वृक्षारोपण झालेलं आहे.
नंतर माती घालायला पाहिजे खोऱ्याने.
ओके. आता ह्याच्या बाजूला म्हणजे अजून माती थोडी ओढणार वर आणि त्याच्या बाजूला शिरडं लावून ठेवणार. शिरडं म्हणजे सुक्या फांद्या झाडाच्या. नाहीतर मगाशी बघितलं तसं श्वान आमचा
अतिशहाणा आहे जरा, बघवत नाही त्याला असलं काय केलेलं.
लगेच उचकून टाकणार सगळं.
ए ए ए.
थोडी चुडते लावूया बाजूला, म्हणजे पावसाने माती धुपली जाणार नाही.
हां.
ते पलीकडे 3-4 आहे, तिथे लावून टाकूया.
हां, पण आधी ह्याचं क्लिअर करून घेऊया की आधी ते करूया?
नाही, हे शिरडं लावून घेऊया आधी. दोन चुडतं टाकतो दोन बाजूला आणि मग शिरडं लावतो.
हां, तोडायला पाहिजे ना? हे हुमले आहेत वर, तोडायला नको.
नको, राहू दे,
तसं नाही, पटकन कोणी उचललं ना तिकडून तर.
कोण उचलणार आपल्याशिवाय?
आजी किंवा
सांगूया ना आजीला.
आजी.
काय लावले आता पुरं.
सुरण लावलं त्याका ना, चुडता लावून ठेवलंय बाजूक ना.
मग कोण इसको पिटेल.
कोण म्हणजे ह्योच उसकतलो गोटू.
आपलेच ना हे खावचे.
हो.
हा. सुरणाची भाजी पण ह्याची खातो.
होय, वरच्या पाल्याची भाजी खातो होय.
वरच्या पाल्याची. बऱ्याच जमिनीत लाव होय कसे मऊ जमिनी म्हणजे रिगा खय येते पांढरी.
हय होतले ना.
हो, ही बरी येते जमीन.
मला वाटतं इकडून लावते.
हम्म?
सगळी त्या बाजून झाली आहेत ना.
नाही लावतो, आणतो ना अजून. एक एक बाजू क्लिअर होते. हा तिकडे.
ते जास्त मोठं वाला असेल ना ते ठेव, आपण वालीचं लावणार आहोत त्याला होईल. बारकी आण ना, तसंच करूया ना.
हा. हा.
ढाकं लावायला होतील ना.
ओके.
तो काय करतोय तिकडे? फणस
ते का काय धंदो अजून काहीतरी मिळालं असणार ते.
काल टाकलेला फणस नाही ना?
असेल. फणसाला हरभगत आहे तो.
हो.
पुरे.
बस, इतक्या काट्यातनं जायचे कष्ट नाही घेणार तो. हा.
नाही घेणार.
चल पटाकन लाव. हे येतोय, पाऊस येतोय ना.
होय.
आला पाऊस,
तुझ्या घरात जा, घरात जाते घेऊन.
पाऊस आला.
झालेला नाही त्याचे. पाऊस गेला की त्याच्यावरती हे टाकतो आता उडद आणि शिरड.
काय? ओके.